नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गणेशोत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत मैदान मौजे गट्टेवाडी, तालुका माण येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी शंभर टक्के आपलं दिसणार आहेत. तसेच या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती काढले गेलेत. चला तर बघूया काही टॉप नंदींचे गट. बकासूर, मथुर, सर्जा या टॉप नंदींचे अपडेटसुद्धा व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या लाईव्ह लॉटमध्ये हेमंत शेठ फुलरे द्वारली, सॉईल प्रतिष्ठान द्वारली, हारण्याच्या नावाने चिठ्ठी निघाले गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनवरती. या गटामध्ये आपला हरण्या किंवा गुज्जर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर विठ्ठल नानांचा तेजा किंवा दिवाण्या आपल्याला चार चिठ्ठ्या निघाल्यात. पहिली चिठ्ठी निघाली गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सहामध्ये, तर तिसरी तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक तेरामध्ये आणि चौथी चिठ्ठी आहे गट क्रमांक तेवीसमध्ये. तर या चार गटापैकी कोण चार गटापैकी तेजा, या चार गटामध्ये आपलं तेजा आणि दिवाणा पलताना दिसू शकतात. त्याच्यानंतर अमित पाटील सुपणे यांच्या टी टी व्हीच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका मथुर, मथुर या मैदानात येणार का? तर राहुलभाई पाटील यांच्या नावाने पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सत्तावीसमध्ये. तर मित्रांनो, मथुरबद्दल अशी अपडेट आहे की मथुर आपला डायरेक्ट गणेशोत्सव नंतर म्हणजे अजून तीन चार दिवस तरी मथुर आपला दिसणार नाही. परंतु मथुरचा छोटा भाऊ अर्जुन आपल्या गट क्रमांक दोनमध्ये आणि गट क्रमांक सत्तावीसमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शाकीरभाई यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारवरती. या गटामध्ये आपला सम्राट पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर जीवन ड्रायव्हर यांचा सुंदरच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सहावरती. या गटामध्ये आपला सुंदर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा वाटेगावचा बादल नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सहावरती चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपला बादल पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर दादा सरकार यांचा पक्षाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक चारवरती. त्याच्यानंतर किरण आप्पा शाळगाव, उत्तम शेटगावळी यांच्या नावाने चिठ्ठी निघाली गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक चारवरती. या गटामध्ये आपला सप्त हिंदकेसरी भारत किंवा हिंदकेसरी रायना पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या गटात? तर दोन्ही चिठ्ठ्या आहेत पब्लिकने. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक एकवरती. तर जो कोणी पहिलेकरी असेल त्याच्या चिठ्ठीमध्ये किंवा पब्लिकने सुद्धा बकासूर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक सहावरती. या गटामध्ये आपला रायफल किंवा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पळताना दिसू शकतो. सिकंदरसुद्धा मित्रांनो फुल फॉर्मला आहे. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदींचे गट. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, पहिलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने एकही चिठ्ठी नाही. तर मला वाटते उद्या आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आरामावर असेल आणि मित्रांनो, मथुरसुद्धा आपला दिसणार नाही, परंतु या मैदानात बकासुर शंभर टक्के दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.